भारी मग झेप पोरून. हो, आहे ते गणेश खिंड झालं का ग?
अरे बापरे.
छोटे.
बारीक.
सर, कुठेही घटना झाली आणि नेमकी काय, किती वाजता झाली आणि कशामुळे हे झाले?
ही घटना ओतूर रेंजमध्ये मड राऊंड सीतेवाडी फाट्याच्या वरच्या वळणावरती अज्ञात वाहनांनी धडक दिली. त्याच्यात नरजातीचा बिबट, 1 वर्ष वयाचा.
हे छोटा?
छोटा. डेड झाला त्याचा.
वाहनाचा काय तपास लागला की कोणतं?
वाहनाचा तपास चालू आहे.
आणि नेमकी कुठं झाली नगर कल्याण महामार्गावर?
आपल्या गणेशखिंड रोडला.
गणेश
जुन्नर गणेशखिंड रोड, नगर रोड.
जुन्नर नगर.
हो, गणेशखिंड रोड.
मग आता कुठे घेऊन चालले त्याला आणि पुढं कशी?
आता बिबट निवारा केंद्रावर PMसाठी.
ठीक.